Aaditimahostav Shrivardhan Rana Raut हायस्कूलचं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी महोत्सव आहे, Aaditimahostav.
मी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत सावित्रीबाई फुले लोकसंचलित साधन केंद्र महाड Shrivardhan, अ, प्रतीक्षा लोहार. आज आम्ही महिला बचत गटाने इथे तीन स्टॉल ठेवलेले आहेत.
Shrivardhan खरंच खूप सुंदर आहे. मी आधी येऊन गेले, मी आल्या आल्या पहिल्यांदा समुद्रावर गेले.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आपण आता आहोत श्रीवर्धनच्या या प्रवेशद्वाराजवळ आहोत आणि आत्ता आपण चाललेलो आहोत Aaditimahostav Shrivardhan Rana Raut हायस्कूलचं ग्राउंड आहे, त्या ठिकाणी महोत्सव आहे, Aaditimahostav. या ठिकाणी बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे भव्य Pradarshan व विक्री आहे आणि लकी ड्रॉ सुद्धा आहे आणि आकर्षक बक्षिसे सुद्धा आहेत. बघा या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा आहे. सौभाग्याचं वाण, आनंदाला उधाण, सोहळा हळदी कुंकवाचा, स्त्रीच्या सौभाग्याचा आणि सन्मानाचा. Aaditimahostav पाहण्यासाठी आता आपण चाललेलो आहोत श्रीवर्धनच्या रणा राऊत विद्यालयाचं पटांगण आहे त्या ठिकाणी आणि प्रमुख उपस्थिती आहे प्रसिद्ध Abhinetri ऋतुजा बागवे हिचं. चला तर तुम्ही सुद्धा Aaditimahostav पाहायला श्रीवर्धनच्या रणा राऊत पटांगणामध्ये. श्रीवर्धनच्या हायस्कूल पाकाडीतून आपण चाललेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला महिला वर्ग दिसत आहेत, या सुद्धा या कार्यक्रमाला चाललेले आहेत. जो महोत्सव आहे Aaditimahostav, या ठिकाणी या सगळ्या महिला आपल्याला दिसत आहेत जाताना. श्रीवर्धनचं हे हायस्कूल पाकाडी, याला दाबक पाकाडी सुद्धा असं म्हणतात. आपण आता जवळच आलेलो आहोत श्रीवर्धनच्या हायस्कूल जवळ. चला आपल्या सर्वांना या ठिकाणी हा महोत्सव पाहता येईल. या ठिकाणी महिलांची रांग सुद्धा आपल्याला दिसते. ही बघा, या ठिकाणाहून एंट्री आहे. लकी ड्रॉ सुद्धा आपल्याला पाहता येईल. आता आपण गाडी पार्क केलेली आहे. श्रीवर्धनचं रणा राऊत महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी हा Aaditimahostav आपल्याला पाहता येईल. महिलांची ही रो आपल्याला लाईन पाहायला मिळते. हळदी कुंकू चालू आहे, सर्वांना कुंकू लावलं जात आहे, हळदी कुंकू. या ठिकाणी सुद्धा एक रो आपल्याला पाहायला मिळते बघा.
आपल्याला बचत गटाने तयार केलेलं जे महिलांनी काही Production केलेलं आहे त्याचं भव्य Pradarshan सुद्धा पाहता येईल.
पुन्हा एकदा सगळ्यांचं
पण पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला ही रो पाहायला मिळते.
Mahotsav
सर्व महिला वर्ग आपल्याला पाहायला मिळते बघा. या ठिकाणी तिळगुळ सुद्धा आपल्याला दिसत आहेत आणि खोत मॅडम आहेत, आपल्या पाटील मॅडम सुद्धा आहेत. सर्वजणी या ठिकाणी तिळगुळ आणि एक Gift दिलं जाते बघा. जे जे या ठिकाणी सहभाग घेतात आणि ज्या ज्या महिला या ठिकाणी या कार्यक्रमाला येत आहेत त्यांना हे आकर्षक Gift दिलं जाते बघा.
स्वागत आकर्षित बक्षीस आहे तुम्हाला आम्ही या निमित्तानं सुप्रसिद्ध Abhinetri ऋतुजा बारगळे या उपस्थित राहणार आहेत तुमच्यासाठी.
क्षमा मॅडम सुद्धा आहेत.
आणि
चला सर्वजण आता सहभाग घेत आहेत बघा. या ठिकाणी एक आकर्षक बक्षीस म्हणजेच आकर्षक Gift दिलं जात आहे, ते तर आपण पाहतोय देताना सगळ्यांना. पण बचत गटांचं हे महिला वर्गाने तयार केलेलं Pradarshan आपण पाहतोय, या वस्तू आपण पाहतोय बघा. या ठिकाणी सुद्धा आपण जाऊया. या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पा सुद्धा दिसत आहेत. छान असं हे विणलेलं गणपती बाप्पा आहे. समोरच स्टेजवर कार्यक्रम जे चालू झालेला आहे ते सुद्धा ऐकायला येते आपल्याला. नमस्कार, आपल्या महिला बचत गटाचं नाव काय?
नमस्कार, मी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र महाड Shrivardhan अ, प्रतीक्षा लोहार. आज आम्ही महिला बचत गटाने इथे तीन स्टॉल ठेवलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये कोलंबीचं लोणचं, पापड, मसाले, नाचणीचे लाडू, तिळगुळ आणि कटलरी वगैरे सगळं ठेवलेलं आहे साहित्य, मायक्रोनच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद. बघा छान छान या वस्तू महिला बचत गटातर्फे आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा या महिलांनी आपल्याला बघा या ठिकाणी कपडे पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी अजून एक आपल्याला पाहायला मिळते कोकणी सरोळे. हे बघा सरोळे आहेत या ठिकाणी आणि या डब्यामध्ये आपल्याला पकोडे पाहायला मिळतात. पकोडे सुद्धा बनवून आणलेले आहेत. चला पुढे जाऊया आपण. या ठिकाणी घरगुती पापड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, कोकणी पापड आणि आवळा. हा बघा या महिला बचत गटाने तयार केलेला आहे.
ज्यांची आपण आतुरतेने इथे वाट पाहत आहोत त्या कार्यक्रमाच्या
नमस्कार, काय आपल्या महिला बचत गटाचं नाव?
माझे नाव सौ साक्षी विवेकानंद हेदुकर.
सन्माननीय पाहुणे आपण मानणारे कारण आपलेच आहेत म्हणून उद्घाटक असं म्हणून का त्यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून आता इथे आपण कार्यक्रमाची शुभ सुरुवात करणार आहोत.
माझ्या बचत गटाचे नाव महालक्ष्मी स्वयंसहायता समूह. मी वाळवटीतून आहे. माझ्या माझे बचत गट आला लसूण बीटरूट पापड बनवतो. हे पोहा पापड आहेत, हे पालक पापड आहेत. हे खास करून आम्ही छोट्या मुलांसाठी बनवलेले आहेत.
रायगड जिल्हाध्यक्ष
मुलं बीट किंवा पालक खात नाही, त्याच्या माध्यमातून त्या मुलांच्या पोटामध्ये जातो. हे आवळा कांडी कॅन्डी आहे, घावण पीठ आहे, कोंबडी वडे पीठ आहे, चहा मसाला आहे.
राष्ट्रवादी पार्टी जोरदार टाळ्यांनी त्यांचे इथे स्वागत करायचं या सुंदर मंचावर.
हे सर्व आम्ही हातच्या हाताने बनवलेले आहे. हे कारळ्याचं लोणचं आहे.
उमाताई मुंडे इथे उपस्थित झाले. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया, जोरदार आनंद करून.
ज्यांना डायबेटीसचा त्रास असतो त्यांच्यासाठी कारळ्याचं लोणचं बनवलेलं आहे. हे कोकम चटणी आहे, ऑर्गॅनिक गुळामध्ये आहे. हे मेथी लोणचं आहे, हे सुद्धा डायबेटीसच्या लोकांसाठी जास्त फायदेशीर ठरतो म्हणून आम्ही हे बनवलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार, माल्याहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून
हे सर्व आम्ही आमच्या हाताने हेमोड हेमोड आहे.
धन्यवाद देऊया या बचत गटाला आणि छान छान कोकणी वस्तू यांनी या बनवलेल्या आहेत.
श्रीफळ वाढवून हस्ते
चला, छान अशी माहिती दिलेली आहे. महालक्ष्मी बचत गट वाळवटी. पुढचं बचत गट आपण बघूया. या ठिकाणी चकल्या वगैरे दिसतात आपल्याला, दिवाळीचे आयटम्स आहेत.
आज वेळा
नमस्कार सर्वांना.
आलेला आहात सगळेजण, पुन्हा सगळ्यांचं स्वागत करतो.
सावित्रीबाई स्वयंसहाय्यता समूह आणि कुठलं आहे आपलं?
मीडिया त्याच्याप्रमाणे
खारगाव.
जी
खारगाव बघा, आरावी जवळचं खारगाव आपल्या Shrivardhan तालुक्यातलं. आणि हे बचत गटाचं हे Production आपल्याला पाहायला मिळते. आपण यांना विचारूया. नमस्कार,
एक सुंदर असं
नमस्कार.
काय काय बनवलं आज आपण?
आमच्याकडे केक आहे, सांदणं आहेत, मसाले आहेत, चकली आहे आणि शंकरपाळ्या, चिवडा आणि रव्याचे आणि मेथीचे लाडू आहेत.
गणेश नृत्य इथे सुरू करतो. गणेश आणि त्याचा जोक तुमच्यासमोर येतोय.
आपण घरीच बनवता?
आपल्या घरात कुठलंही शुभ कार्य
हा, घरी बनवतो.
धन्यवाद.
गणपतीचं नाव घेत
बघा, सावित्रीबाई स्वयंसहाय्यता समूह महिला बचत गटातर्फे बघा हे Production बनवलेलं आहे आणि प्रदर्शनामध्ये आहे.
आणि कुठलंही शुभ पहिला
पुन्हा एकदा यांना शुभेच्छा देऊया. आपण पुढचं बचत गट बघूया. या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत नळ्या. बघा, लहानपणीच्या माझ्या मला लहानपणीचं आठवण झालं, नळ्या आम्ही बोटात टाकून खायचो.
बहनें यहाँ पर आई हैं, सबका स्वागत करते हैं और खैर मकदम करना
नमस्कार, आपल्या बचत गटाचं नाव काय?
जय हनुमान.
निकाल कर यहाँ पर आई हैं, आप सभी का स्वागत.
काय काय बनवलं आज आपण प्रदर्शनामध्ये, काय काय आहे आपल्या?
तो आइए शुरू करते हैं एक बहुत ही प्यारी प्रार्थना और ये नृत्य.
न नळे आहेत, चिवडा आहे, लाडू आहेत, तिळगुळ आहेत आणि वडापाव बनवले.
आज फक्त तुमचा जोश दिसला पाहिजे महिलांनो. मी मगाशी काय सांगितलं, पुनश्च एकदा सांगतो.
वडापाव सुद्धा.
हो.
धन्यवाद.
आज माने
बघा, जय हनुमान स्वयंसहाय्यता समूह यांनी हे सगळं बनवून आणलेलं आहे आणि वडापाव सुद्धा आहेत या ठिकाणी.
इकडे या. आज मुंडे ताईंना
चला आपण पुढचं बचत गट बघूया. नमस्कार, आपल्या बचत गटाचं नाव काय?
मग भांडी आपण घासू. सुरू करूया.
अर्श महिला बचत गट.
बोला गणपती बाप्पा
मोरया. बघा, तिकडे कार्यक्रम सुद्धा सुरुवात होते, आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत आता उद्घाटन सोहळा पाहण्यासाठी. आणि आपण यांना विचारूया, काय बचत गटाचं नाव आपल्या
अर्श महिला बचत गट निगडीचा आहे.
आणि काय काय बनवलं आपण?
आम्ही आज मेथीचे लाडू, त्याच्यानंतर खजूर बिस्किट बनवलेलं आहे. तसंच आम्ही चॉकलेट ब्राउनीज तयार केलेले आहेत आणि कोबी आहे इथे आणि शेवया तयार केलेली आहे तांदळाची. अशा प्रकारची आम्ही वस्तू इथे विक्रीसाठी आणलेले आहेत. धन्यवाद. आदिती ताईंनी हे प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिलं. Thank you very much.
धन्यवाद. यांच्या इकडे सुद्धा खजुरापासून बनवलेले सगळ्या वस्तू आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेवया सुद्धा आहेत या ठिकाणी. हर्ष महिला बचत गट आहे आणि पुढील बचत गट सुद्धा आता येतील, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. चला आता आपण उद्घाटनाकडे जाऊया. चला, महिला बचत वर्ग तर आपण पाहिलं, पण या ठिकाणी उद्घाटनाचा हा कार्यक्रम आपण पाहणार आहोत आता.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पर्यटन असतं तेव्हा Shrivardhan चा किनारा हा प्रत्येकाला आवडतो आणि त्या समुद्र किनारी मावळत्या सूर्याची साक्ष ठेवून हा सुंदर असा Aaditimahostav सुरू होतोय आणि त्याच्या तुम्ही साक्षीदार आहात. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, एकदा जरा पुनश्च टाळ्या वाजवण्यापेक्षा फक्त हात वर करा असे. आपल्याला एक नॅशनल अँथम करायचं आहे, चालेल? चालेल? हे माझं नॅशनल अँथम आहे आणि सगळ्या महिलांचं नॅशनल अँथम आहे, चालेल ना? ओके, सगळ्यांनी दोन्ही हात वर, दोन्ही हात, दोन्ही हात. थोडे कष्ट करायला लागतात म्हणून कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. तुम्हाला लकी ड्रॉ साठी पण ऑल the best, साडीसाठी पण all the best. Track play करतोयस दादा? येस, प्ले कर जोरात जोरात, लाऊड लाऊड. वाजवा टाळ्या. हा तुमच्या करून टाळ्या. हात एक दिवस दुखतील पण ते वर्षभर लक्षात राहील हा उत्सव. ज्याला नाचायचं त्यांनी पुढे या. ज्याला वाटतं मी नाचू शकते, आया ये लय बोलतेस, ये बरं ये, तुला शपथ आहे नवऱ्याची, लाजतेस का? या नाचा बरं आपल्या. ये बा.
ज्याला वाटतं मी नाचणार आहे त्यांनी नाचायला या.
सगळ्यांनी यायचं Dance करायला. क्या बात है, यायचंय दोन्ही
पाठीमागच्या ताई हात उंच करून नाचता या.
लवकर यायचं सगळ्यांनी.
या बरं, आपला उत्सव आहे.
नर निघालाय सोन्याचा,
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. या या नाचायला.
आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला.
कल्पना आहे तुम्हाला, या
योगेश काशीराम और करले बंदराला निजाऊ
या ताई. हात उंच, हात उंच करून टाळ्या. काही जण टाळ्या वाजवत आहेत
Mahotsav एक नंबर.
पण असं वाटतंय की तुम्ही आरती करताय देवीची. ये या इथं नाचूया ताई, या पुढे. हा हा पाठीमागच्या, क्या बात ताई, या ना नाचायला. इथे या, इथे.
लोक जमलय गो बघावला, लोक जमलय गो बघावला, आमच्या श्रीवर्धनचे पारूला, आमच्या श्रीवर्धनचे पारूला. तिचा नाकवा बघ कसं सजलाय, लई आनंद मनन जायलाय. आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला, आज सणाचे दिसाला. तिचे हातान घालून हिरवा तुरा आपले लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला न भरी सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून देवाला न भरी सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून देवाला न भरी सिंदूर तुझे माथ्याला.
सगळ्यांनी नाचायचंय हात वरून.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला गो दर्याचे पूजेला, जाऊ चल गो बंदराला गो पारू दर्याचे पूजेला.
बिनधास्त नाचायचा, हा महोत्सव तुमचा आहे.
काही बायका अजून पण चेहऱ्यावर टेन्शन घेऊन बसलात का?
मी हाय कोली सोरील्या डोली न मुंबईच्या किनारी, मार्जिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरील्या डोली न मुंबईच्या किनारी, मार्जिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी.
आई, तुम्ही इतक्या लवकर दमल्या? तुम्ही थोडं नाचायला यायला पाहिजे थोडा वेळ. हा, क्या बात, या या ताई, क्या बात है. ये बात.
मुंबई बाजारी लोकांच्या नजरा वरतील गो तुझ्यावरी, कल्ला गो पारू करते जो नखरा चल जाऊ बाजारी. वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा वरतील गो तुझ्यावरी, कल्ला गो पारू करते जो नखरा चल जाऊ बाजारी. हे चल गो पारू आले हे बाजारची तयारी.
अरे नाचा यार.
योगेश नाथवा दर्याची अंतरी मावर सोनेरी. मुंबईच्या किनारी, मार्गिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी.
व्हिडिओ शूटिंग करण्यापेक्षा नाचलात तर बरं वाटेल.
बाई, मग धमाल आली ना?
क्या बात है. आम्ही शूटिंग करतो. अरे असू दे. ये, ये इकडे.
हलवा ताज है मावर दारूच्या खुल्यावरी, चिंगानी पाला काटेरी मावर दिसतंय सोनेरी.
ये बात.
संगाना हलवा ताज है मावर दारूच्या खुल्यावरी, चिंगानी पाला काटेरी मावर दिसतंय सोनेरी. हे चल काका ताज है मावर दारूच्या खुल्यावरी, आणि योगेश नाकवा दर्याची अंतरी मावर सोनेरी. मी हाय कोली मुंबईच्या किनारी, मार्गिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी. मार्गिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी. मार्गिन कोली हमल्या डोली चल जाऊ बाजारी. Thank you.
चला, कार्यक्रम तर चालू आहेत, पण प्रसिद्ध Abhinetri ऋतुजा बागवे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. ऋतुजा मॅडम सुद्धा दिसतात आपल्याला. आपल्या Abhinetri, प्रसिद्ध Abhinetri ऋतुजा बागवे सुद्धा आज आपल्या shrivardhanच्या या रंगमंचावर पाहायला मिळतात आपल्याला. पुन्हा एकदा आपल्याला ऋतुजा मॅडमचं दर्शन होतंय.
छान हा महोत्सव आपण पाहतोय, आदिती महोत्सव. आणि या ठिकाणी बचत गटाने जे प्रदर्शन केलेलं होतं ते सुद्धा पाहिलं. स्टेजवर विविध गाणी सुद्धा होत आहेत, हिंदी मराठी गाणी सुद्धा आहेत. आणि आपल्या श्रीवर्धनच्या या महिलांचा हा उत्साह बघा. या ठिकाणी सर्व Shrivardhan आणि पंचक्रोशीतील सगळ्या महिला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला स्टेजवर प्रसिद्ध Abhinetri ऋतुजा बागवे सुद्धा पाहायला मिळाल्या आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी हिंदी गाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अजून सुद्धा महिला या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी आपण जाऊया. ज्या ठिकाणी प्रदर्शन वगैरे आहे त्या ठिकाणी आपण जाऊया. ऋतुजा बागवे मॅडम तर आपल्याला पाहायला मिळत आहेत, पण या ठिकाणी आपल्याला सगळे श्रीवर्धनकर आपण पाहतोय. महिलांचा हा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. अजून सुद्धा भरपूर महिला येतात. आपले श्रीवर्धनचे पत्रकार समीर दादा सुद्धा आहेत. समीर दादा नमस्कार. समीर दादा सुद्धा आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्व महिलांचा आज आपल्याला या महोत्सवानिमित्ताने उत्साह पाहायला मिळतात. अजून सुद्धा श्रीवर्धनकर हे येत आहेत. महिलांचा हा प्रतिसाद या महोत्सवाला आपल्याला आज पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा पुन्हा एकदा आपण या रोला आलेलो आहोत, ज्या ठिकाणी या महिला आहेत. आपले राजूदादा सुद्धा आहेत. राजूदादा नमस्कार.
नमस्कार.
आज आदिती जो महोत्सव आहे त्या निमित्ताने आपल्याला राजूदादा पुन्हा एकदा पाहायला मिळतात. बघा महिलांमध्ये हा उत्साह आणि ज्या ज्या महिला या महोत्सवाला येत आहेत त्यांना आकर्षक Gift पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळत आहे. हे आकर्षक Gift या ठिकाणी दिलं जात आहे. पुन्हा एकदा आपण या तिळगुळांकडे जातोय आणि हळदी कुंकू वगैरे लावलं जातंय महिलांना. बघा ही लांबच लांब ही रांग आपल्याला पाहायला मिळते महिलांची. श्रीवर्धनचं रणा राऊत विद्यालय आणि तिथलं हे पटांगण आपल्याला पाहायला मिळतंय. श्रीवर्धनकरांनी भरपूर भरगच्च भरलेलं आणि खास करून आपल्या या सर्व महोत्सवानिमित्ताने आलेल्या या सगळ्या श्रीवर्धनकर महिला पाहायला मिळतात आपल्याला. ही मॅचिंग सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. नमस्कार काकू, कुठून आलात आपण? चिखलप. बघा श्रीवर्धनचं चिखलप गाव आहे, त्या ठिकाणाहून या आलेल्या आहेत. चला आपण आता बाहेर जाऊया. या ठिकाणी काही स्टॉल सुद्धा लागलेले आहेत. बघा वडापावचे स्टॉल्स आहेत. छान असा हा आदिती महोत्सव कार्यक्रम आज आपल्याला पाहायला मिळतोय. बघा ही रांगच रांग अजून वाढलेली आहे. भरपूर श्रीवर्धनकर हे या महोत्सवाला येताना पाहायला मिळतात. सर्व महिलांमध्ये हा उत्साह आपल्याला आज पाहायला मिळतोय महोत्सवानिमित्ताने. या ठिकाणाहून सुद्धा या महिला येताना आपल्याला पाहायला मिळतात. चला पुन्हा एकदा आपण कार्यक्रमाकडे जाऊया. त्या ठिकाणी विविध मराठी हिंदी गाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात.
चला पुनश्च आपण स्टेजकडे जाऊया.
आपण येस
हे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. खास या छान छान वस्तू प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
अधिपती गणपती त्याची प्रतिमा घेऊन जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
चला स्टेजकडे जाता जाता बघा या ठिकाणी सुद्धा या महिला आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी आपले सबस्क्रायबर आपल्याला मिळालेले आहेत. काय ना तुमचं? रेश्मा देशमुख मॅडम सुद्धा आहेत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
सगळे आपल्या सबस्क्रायबर सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले आहेत.
मी ऋतुजाला विनंती करतो, ऋतुजा आपलं थोडंसं पुढे येऊन एकदा सगळ्यांना हात दाखवायचा आहे.
चला स्टेजकडे जातोय आपण. पुन्हा एकदा आपण ऋतुजा मॅडमना पाहूया. ऋतुजा मॅडम आज आपल्याला पाहायला मिळतात.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा जरा सगळ्यांनी हात वर करा. नुसता हात वर करू नका मित्रांनो. एक तारका इथे उभी आहे तर तुमच्या मोबाईलच्या टॉर्च लाईट ऑन करा आणि त्याच्यामधल्या त्या तारकेला दिसू दे की इथे पण केवढ्या तारका तुमच्यासाठी जमलेल्या आहेत. सगळ्यांनी मोबाईल हे दृश्य बघा, हे तुमच्यासाठी आहे. Thank you very much. आज वेळात वेळ काढून आपण इथे आलात. तुमचे सर्वप्रथम महिलांशी संवाद करा आणि तुमच्या अपकमिंग प्रोजेक्ट बद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
सगळ्यात आधी माझ्या सगळ्या ताईंना, मावशींना, आजींना, काकींना नमस्कार आणि मानाचा मुजरा, कारण आज तुम्ही आहात म्हणून काय म्हणतात, प्रत्येक घरात चूल पेटते, एक संसार घडतोय, मुलं घडतायत, त्यामुळे आधी तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि खूप छान वाटतं जेव्हा टी व्हीवर काम करत असतो तर तुम्ही आम्हाला पाहत असता, पण आम्हाला तुम्हाला पाहता येत नाही. पण असं आल्यावर समोरासमोर पाहताना ती एनर्जी, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू आणि तुमचे फोटो काढण्याची धडपड, हे सगळं खूप आम्ही घरी घेऊन जातो आणि पुढच्या कामातनं आम्हाला काम करताना म्हणजे उत्स्फूर्तपणे काम करताना तुमची ही एनर्जी लक्षात राहते. आणि इतक्या महिला आज इथे उपस्थित आहेत आणि आयोजकांचे खूप खूप आभार की आज मला त्यांना भेटण्याची, त्यांच्याशी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि Shrivardhan खरंच खूप सुंदर आहे. मी आधी येऊन गेले, मी आल्या आल्या पहिल्यांदा समुद्रावर गेले. <laughs> इतका सुंदर स्वच्छ समुद्र पाहताना खूप आनंद झाला आणि गावही खूप सुंदर आहेच. त्यामुळे thank you so much मला इथे आमंत्रित केलं. आणि सगळ्या स्त्रियांना एवढंच सांगेन की तुम्ही कमाल आहात. या जगातली सगळ्यात कमाल गोष्ट काय असेल तर ती स्त्री आहे. त्यामुळे मलाही अभिमान आहे की मी एक स्त्री आहे आणि आज इतक्या स्त्रियांसमोर उभं राहून, स्टेजवर उभं राहून काहीतरी बोलण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचे आभार.
Thank you. आणि आता काही प्रश्नोत्तर. खूप सुंदर आणि इतकं चांगलं वातावरण आहे आणि प्रत्येक महिला इथे बसले ती फक्त सेल्फीसाठी, फोटोसाठी, ऑटोग्राफ, फोटोग्राफ याच्यासाठी. बरोबर? येस नो? जोरात बोला, हा की नाही? हो. पण आपल्याकडे तेवढा टाइम आहे का? नाही. एक काम करतो, माझा हा हात हा तुमचा समजा, मी यांच्याशी भेटवतोय. <laughs> खूप बरं वाटतं.
खूप बरं वाटतं.
हो, झालं झालं, सोडा आता.
एवढ्या महिला आहेत ना, टाइम तर लागणार ना ताई. Thank you very much. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पण एवढं सांगेन की ह्यांच्या हातात तुमच्या हातातलं कष्ट आणि ती मेहनत दिसली नाही हो मला.
नाही नाही नाही,
पुरुषाच्या हातात नाही दिसणार ती.
का नाही दिसणार? त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे बायको इतकं मला ऑथेंटिक ठेवते. प्रत्येक गोष्ट माझ्या गोष्टी म्हणजे मी बा ए हे, हे पाहिजे म्हणजे पाहिजे, लगेच हजर. त्याच्यामुळे मला कधी कष्ट पडले नाहीत. पण आता थोडंसं मुलीने माझ्या मला शिकवलंय की पप्पा जेवण क-, तुम्हाला सांगतो, जगात सुसंस्कृत मुलं दोन, ती माझ्या घरात, बाकी कोणाच्या घरात नाही. तुम्हाला खरं सांगतो, त्याचं कारण आहे माझी मुलगी, मी रात्री अकरा बारा वाजता आपण जातो शो किंवा कार्यक्रम संपवून घरी गेल्यावर तिला बोलतो, बाळा बाप थकून आलाय, पाणी दे. ती बोलते, पप्पा किचन बाजूला आहे, जाऊन पिया ना, काय त्रास देता. एवढी सुसंस्कृत. मग हे ऐकल्यानंतर मुलगा म्हणतो, पप्पा तुम्हाला माहिती आहे तिला मॅनर्स नाही, बोलायचं कसं समजत नाही. मला खूप बरं वाटतं मुलाला मॅनर्स आहेत, त्याला सु-, सु-, संस्कृती माहिती आहे. मग तो बोलतो, एक काम करा, किचनमध्ये जा, पाणी पिया आणि एक ग्लास मला पण घेऊन या. मग असं असतं. Thank you very much, तुम्ही इथे आलात.
Thank you, thank you.
Thank you. सहा शून्य सात आठ म्हणजे सहा हजार अठ्ठ्याहत्तर, सहा हजार अठ्ठ्याहत्तर, six zero seven eight, six zero seven eight, six zero seven eight. आहे का कोण? हात वर करा पटकन.
बघूया कोणी आहे, आहे त्या साईडला आहे.
कुठे आहेत? या या लवकर या.
सिक्स झिरो सेवन एट. बघूया कोण आहेत. आणि
दुसरीला मारू नका पण असते असते या.
आणि आपल्या काकू आहेत. बघा काकूना लकी ड्रॉ नंबर मिळालेला आहे.
वा वा, जब भी तुम लाल साडी.
आहे अजून.
शंकराच्या पिंडीवर घालते बेल, अजितरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
चला लकी ड्रॉ पण आपण पाहतोय.
पदाधिकारी जेवढे आहेत तेवढ्या मंचावर या.
महिलांचा उत्साह, काकी काकीना पण आनंद झालाय.
तर सगळ्यांना एवढी पदाधिकारी जेवढ्या आहेत त्या सारखं सारखं उठवायला मला खूप माझ्या तरी त्रास होतोय.
लकी ड्रॉ मध्ये नंबर आलेला आहे त्यांचा. आणि बघा खचाखच भरलेल्या या महिला आपल्या shrivardhanच्या ज्या पाहायला मिळतात आपल्याला.
तुमच्याशिवाय स्टेज महत्वाचं आहे.
हा हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आज या आपल्या आदिती महोत्सवानिमित्ताने.
सगळ्या सगळ्या या ताई. ज्या उठणार नाहीत त्यांना मी काकी
सर्व सहभागी महिलांना Gift तर दिलं जातंय, पण त्यासोबत एक कुपन दिलं जातं. आणि कुपन आपण बघूया. हे बघा यांच्याकडे आहे कुपन, इकडे पण आहे कुपन.
सुरू कर.
हे असं कुपन आहे आणि कुपनवर एक नंबर असतो, तो नंबर तिथे ड्रॉमध्ये काढला जातो आणि ज्याचा नंबर येतो त्यांना Gift दिलं जातं.
थोडस जरा लाऊड करा कीबोर्ड.
चला आपण यांना सुद्धा हा कुपन देऊया. यांचा हा कुपन आहे, कदाचित त्यांचाही नंबर येईल.
लालू डायरेक्ट कर ना, डायरेक्ट कर.
चला अजून विविध कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हिंदी मराठी गाण्यांची आणि त्याच्यावर असलेले हे नाच Dance आपल्याला पाहायला मिळतात. छान असे कार्यक्रम shrivardhanमध्ये वेगवेगळ्या सणांमध्ये राबवत असतात आणि वेगवेगळे कार्यक्रम या संस्था राबवत असतात जे पाहायला मिळतं आपल्याला.
चला सुरू करूया. हाय माऊलीचा.
हे खूप मला बरं वाटतं. ये बात. आवाज वाढवा आमचा दादा, कमी झाला आवाज.
आई तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. नाही तुझं देऊल साजतय गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
चला आलोय आपण आता घरी आलोय आणि जवळजवळ साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत. थोडंसं भूक पण लागलेली आहे, कंटाळा पण आलेला आहे, त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, घरी येऊन क्लोज करतोय. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल, कारण Aaditimahostav आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार आदितीताई तटकरे यांच्या मार्फत हा महोत्सव होता. आपण पाहिलात की महिलांमध्ये हा उत्साह पाहिलात, श्रीवर्धनकर महिला सगळ्यांमध्ये अग्रेसर आहेत, वेगवेगळे सण साजरे करतात आणि महिलांचा हा ओघ पाहिलात तुम्ही. ज्या ज्या महिला यामध्ये सहभागी झाल्या, ज्या ज्या आल्या त्यांना सुद्धा एक छोटेखानी Gift या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं देताना. आपल्याला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जाता आता एवढंच सांगतो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
सांगेन की ह्यांच्या हातात तुमच्या हातातलं कष्ट आणि ती मेहनत दिसली नाही हो मला.
नाही नाही नाही.
पुरुषाच्या हातात नाही दिसणार ती.